नमस्कार मित्रांनो, सोलर संदर्भात एक महत्त्वाचा असा अपडेट आहे. आज दिनांक सत्तावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी ज्या शेतकऱ्यांचे अर्ज मंजूर आहेत आणि ज्यांचा जॉईंट सर्वे कंप्लीट झालेला आहे, अशा शेतकऱ्यांना कंपनी निवडण्यासाठी मॅसेज आलेले आहेत. आता ज्या शेतकऱ्यांना मॅसेज आले आहेत अशा सर्व शेतकऱ्यांनी आता कंपनी निवडण्यासाठी तयार राहायचे, कारण कोणत्याही वेळेला कंपनीसाठी निवडण्यासाठी ऑप्शन किंवा व्हेंडर सिलेक्ट करण्यासाठी ऑप्शन येऊ शकतो. आता कंपनी कशी निवडायची या संदर्भात आपण सविस्तर व्हिडिओ बनवलेला आहे. त्या व्हिडिओची लिंक या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल. तसेच व्हेंडर सिलेक्शन करण्यासाठी जी महावितरणची वेबसाईट आहे त्या वेबसाईटची लिंक आपल्याला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल. त्या वेबसाईटवर जाऊन डायरेक्ट आपण आपला एम के नंबर किंवा एम टी नंबर जो असेल तो टाकून आपण डायरेक्ट व्हेंडर सर्च करू शकतो. त्या वेबसाईटची लिंकसुद्धा आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल. मित्रांनो, बघू शकता अशा प्रकारे मॅसेज आलेला आहे. मॅसेज वाचून बघूया. मागेल त्याला सौर कृषी पंप योजनेअंतर्गत सौर कृषी पंप आस्थापित करण्यासाठी आता लाभार्थी शेतकऱ्याचं नाव दिलेलं आहे, त्याचा लाभार्थी क्रमांक दिलेला आहे. करिता योजनेच्या पोर्टलवर उपलब्ध असलेल्या सूचीबद्ध पुरवठादाराची निवड करावी. आता यादीतून सूचीबद्ध पुरवठादाराची निवड म्हणजेच आपल्याला जी कंपनी आहे ती कंपनी सिलेक्शन करायची आहे. आता त्यासाठी लिंक दिलेली आहे. आता हीच लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जाईल. बऱ्याच शेतकऱ्यांना हे मॅसेजसुद्धा पडले नसतील, त्यासुद्धा शेतकऱ्यांनी या वेबसाईटवर जाऊन आपला एम के नंबर टाकून व्हेंडर सर्च करायचे. जर व्हेंडर सर्च केल्यानंतर जर व्हेंडर आला असेल तर त्यामधून आपली कंपनी निवडून घ्यायची, कारण सध्या तरी मॅसेज पडलेले आहेत, मात्र कुठल्याही प्रकारचे कंपनी निवडण्यासाठी ऑप्शन आलेला नाही आहे. मात्र कधीही हा हा ऑप्शन येऊ शकतो. त्यामुळं प्रत्येक शेतकऱ्यानं ही जी लिंक आहे ही आपल्या मोबाईलवर ओपन करून ठेवायची आणि आपला एम के नंबर रेडी ठेवायचा आहे. मित्रांनो, मागेल त्याला सोलार संदर्भात हे एक छोटंसं अपडेट होतं. अशाच नवनवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.